श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे बुधवार आणि उद्या आहे चैत्रअमावस्या. तर आता मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की मंगळवारी आपल्याला दर्श अमावस्या साजरी करायची आहे आणि बुधवारी आपल्याला चैत्रअमावस्या साजरी करायची आहे. तर आज आहे मंगळवार आणि मंगळवारी दर्श अमावस्येला जे काही उपाय सांगितलेले आहेत तर ते करण्याचा प्रयत्न करा. आणि आता चैत्र अमावस्येचे पण बरेचसे व्हिडिओ आपण चॅनलवरती टाकणार आहे, तर त्यामुळे ते सर्व व्हिडिओ बघण्याचा सुद्धा प्रयत्न करा आणि ते करण्याचा सुद्धा प्रयत्न करा. तर आपल्याला उद्या सकाळीच एक दिवा लावायचा आहे. हा दिवा कशासाठी? आपल्या घरातलं जे काही दारिद्र्य, दोष, अडचणी आहेत, आपल्या घराचा कुठेतरी बांध बंद झालेला आहे, आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबलेली आहे, तर ही प्रगती आपली खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हावी, प्रत्येक अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्यातून आपली प्रगती व्हावी, यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम हा जो दिवा आहे तर तो आपण आपल्या घराच्या प्रगतीसाठी लावत आहोत. बघा, त्यासाठी आपल्या मनामध्ये श्रद्धा असणं, विश्वास असणं तितकंच गरजेचं आहे. ज्यावेळेस आपल्या मनामध्ये श्रद्धा असते, विश्वास असते, त्यावेळेस प्रत्येक उपाय हा आपल्यावरती काम करत असतो. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला, पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व असतं आणि त्यातल्या त्यात ज्यावेळेस या तिथी असतात तर या तिथींना आपण जे दिवे लावत असतो, दिवे आपल्याला काय शिकवतात तर बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक आपल्याला दिवे शिकवत असतात. तर या दिव्यांमध्ये जी सकारात्मक लहरी असतात तर त्या आपल्या वातावरणात म्हणजेच आपल्या घरातील जे वातावरण आहे तर त्यामध्ये मिसळतात आणि आपल्या घरातील ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर त्या संपून आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. तर त्यासाठीच आपल्याला हे दिवे लावायचे असतात. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. तर काय करायचं आहे, या दिव्यासाठी तुम्हाला दोन पंत्या घ्यायच्या आहेत. एक थोड्याशा मोठ्या आकाराची जर पंती असेल तर अतिशय उत्तम. सुतक पिरियड्स असेल तर हा उपाय करता येणार नाही, तुम्ही नंतर एखाद्या अमावस्येला करू शकता. तर बघा, तुम्हाला एक पंती घ्यायची आहे, त्या पंतीमध्ये मीठ भरायचं आहे. मीठ भरल्यानंतर त्या पंतीला तुम्हाला चारी बाजूने हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. त्यानंतर अजून एक पंती घ्यायची आहे, त्या पंतीवरती तुम्हाला त्या पंतीमध्ये तुम्हाला 2 ते 3 लवंगा, 2 ते 3 वेलची ठेवायच्या आहेत, एक कवडी ठेवायची आहे आणि 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. त्या पंतीवरती परत तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हा दिवा जो आहे तर तो कोणत्याही धातूचा असला तरी चालेल, मातीचीच पंती घेतली तर अतिशय उत्तम. म्हणजेच तुम्हाला एकूण सर्व 3 पंत्या लागणार आहे आणि खालच्या पंतीमध्ये मीठ, वरच्या पंतीमध्ये म्हणजेच मधली जी पंती आहे त्यामध्ये तुम्हाला जे साहित्य सांगितलेलं आहे ते, त्याच्यानंतर त्याच्यावरची जी 1 नंबरची पंती आहे तर त्यामध्ये तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. सर्व पंत्यांना तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो तुमच्या देवघरासमोरच लावायचा आहे. त्या दिव्याच्या समोर बसून तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत, त्या म्हणजे पहिली सेवा कनकधारा स्तोत्रमची आणि दुसरी सेवा जी आहे तर ती कमलात्मक मंत्राची. तर ह्या ज्या 2 सेवा आहेत तर त्या तुम्हाला त्या दिव्याच्या समोर बसून करायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी असू द्या, जे काही संकट आहे तर त्या अडचणी असू द्या, तर त्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे आणि हा जो दिवा आहे तर तो आपल्याला अशा पद्धतीने लावायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो दिवा आहे तो लावा आणि घरामध्ये जर काही दोष, अडचणी, विघ्न, संकटे असतील तर ते दूर करण्यासाठी माता लक्ष्मीकडे प्रार्थना करा. आता हा दिवा आपल्याला सकाळीच लावायचा आहे. आता सकाळी लावला की त्यानंतर तो दिवा कमीत कमी 1 ते 1.5 तास, 2 तास तरी जळेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर त्या दिव्याला दिवा एकदा की चालू केला की त्यानंतर त्या मिठाला किंवा त्या दिव्याला आपल्याला स्पर्श करायचा नाही. हे खूप महत्त्वाचा नियम आहे. त्या दिव्याला आपल्याला स्पर्श करायचा नाही. दिवा थंड झाला की त्यानंतरच आपल्याला त्या दिव्याला स्पर्श करायचा आहे. तर दिवा थंड झाला की त्यानंतर त्या दिव्याच्या जे वरच्या पंती आहे जी आपण प्रज्वलित केली आहे त्यातलं जर साहित्य असेल तर ते निर्माल्यात टाकून द्यायचं आहे. खालच्या पंतीमधलं सुद्धा 1 रुपयाचा नाणं आणि कवडी जी आहे तर ती तुम्हाला काढून घ्यायची आहे. ती तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा पाकिटात किंवा देवघरात ठेवू शकता. आणि त्यानंतर बाकीचं जे वेलची आणि लवंग आहे तर त्या निर्माल्यात टाकून दिल्या तरी चालेल. आणि मीठ जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये जे बेसिंग असतं तर त्या बेसिंगमध्ये तुम्हाला प्रवाहित करायचं आहे. त्यामध्ये आपल्या घरातली जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे, नकारात्मकता आहे तर ती साचलेली असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. त्या मिठाला अजिबात हात लावायचा नाही, फक्त पंतीला हात लावून ते मीठ तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय तो करा, छान फायदा होईल. त्याचबरोबर घरामध्ये असणाऱ्या सर्व दोषातून आणि त्रासातून आपली सुटका होईल. चालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.